नमस्कार मित्रांनो, आत्ता बैलगाडीच्या शर्यतीत वेगवेगळे बैल उमटत असतात आपल्या पळात जीवावर. असाच एक आत्ता उमटलेला बैल आणि सगळ्यांच्या तोंडावर नाव आहे दिवाण्या. कुठला आहे हा दिवाण्या नक्की?
नाशिक सिन्नर, सिन्नरमध्ये मोहगाव.
हो का? कुठली खरेदी आहे ही?
ही तिथलीच गोड्या बैलातली खरेदी.
होय. कितीची खरेदी आहे?
लाख रुपयाला घेतलेलं.
तर लाख रुपये.
होय.
बरं, इकडं छकडीत पळा आल्यापासून काय काय कुठं कुठं फायनल घेतलेत?
पहिलं हिंदकेसरी मैदान कासेगाव, वडगाव हवेली, तांब्याच्या मैदानात बॅड लक झाला, सुट्टा लागून फॉल झाली गाडी. आणि माळशिरसमध्ये सुट्टा लागून बी फॉल झाली.
होय.
होय.
हे सारखं कसं का फॉल होते, कोणामुळे होते?
तर ते आपले स्टार नाही म्हणायचे.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. नाही म्हणायचं.
होय.
किती दाते हा?
चार दात आहे.
चार दाते आत्ता?
होय.
बरं, बैल आता एवढ्या लांब ट्रॅव्हलिंग करता नाशिक टू इकडं सिन्नरवरून, तर जवळ आसपास ह्या प्रदेशात का ठेवत नाही बैल, म्हणजे सातारा किंवा पुणे मध्यवर्ती असा?
नाही, ठेवायची इच्छा आहे पण तशी देखभाल इकडे होत नाही.
कशी अपेक्षित आहे?
अहो, त्याला सातलाच आपलं रतीब म्हणजे रतीब द्यायलाच पाहिजे. हं.
किती दूध वगैरे असतं? खाणं काय?
दूध वगैरे काहीच नाही.
मग
आपलं साधा गव्हाचा ते भरडा.
गावाचा बरडा.
होय.
बरं, सोडलं तरी चालेल होय, त्याला पळायचे.
होय.
बरं, आता शिकवलाय कसा का पहिल्यापासूनच पळत होता?
पहिल्यापासूनच फक्त घोड्याला तो किती क्षणात बाहेर काढतो याचा विचार नाही त्याला.
बरं, घोड्यावर पळत असल्यामुळं तसं बैलघोडा शर्यत पळवाय <laughs> जरी बंदी असली तरी ती तुम्ही ठीक आहे.
होय.
बरं, आता मला ही सांगा, हिकडची शर्यत कोणी सांगितली तुम्हाला की हिकडं पळायला आलं पाहिजे?
इकडला भरपूर इच्छा होती, भरपूर जणांचे नंबर मागितले, नंबर पण नाही भेटले. शेवटी प्रदीप अण्णा सुर्वे यांच्या नियोजनात एकदा काशीगावच्या मैदानात आलो.
बरं, काय आत्ता तुम्हाला जाणवते आता इकडच्या मैदानात? तुम्ही दरवेळेस नाशिकवरूनच येता का इथं आसपास कुठं राहता?
नाही, दरवेळेस नाशिकवरूनच येतो.
काय जाणवतं ह्या मैदानात एकंदरीत?
इकडचे नियोजन चांगलं असतं. नाशिकचे मैदानं होतात पण ते पब्लिक बेकारी करतात मैदानाची.
बरं, आता बैल पळत असाल तर खरेदीची मागणी झाली असेल, विक्री खरेदी काय?
मागणी झालेली पण बैल विकायचं नाही.
नाही काय?
होय.
कितीपर्यंत मागणी झालेली?
35 लाखाला मागितलं.
35 लाखाला?
होय.
मग काय विकायचं नाही, एवढं पैसे चांगले तिथं.
त्याच्यामुळं आपलं नाव झालं, त्याच्यामुळं आपल्याला इकडं चार चौघ ओळखायला लागले. ती लक्ष्मी आपली.
बरं. होय.
म्हणजे ते कसं म्हणतात, जमीन विकल्यावर याचं खाल्लं, आई विकली न बंगला बांधला, तसंच लक्ष्मीचं विकून खाऊन काय करायचं आपल्याला?
इथं काय काय अडचणी काय येतात पायऱ्यासाठी?
पायऱ्यासाठी अडचणी भरपूर येतात.
बरं, आता हे सगळं तुम्ही सांगताय.
होय.
आता कसं आहे, पलीकडं पळायला लागला आणि अनेक ठिकाणी बैल गुलाल पात्र झालेला आहे मोठ्या मोठ्या मैदानात.
होय.
तर आता ही ट्रॅव्हलिंग जादा होते तुम्हाला वाटत नाही? मैदानाला तुम्हाला आदल्या दिवशीच यावं लागत असेल.
हो, आदल्या दिवशी रात्रीचं निघतो, पहाटे उतरतो आणि सकाळी बैल मैदानाला पळतो.
पण ते त्याचा ट्रॅव्हलिंग खूप त्रास होतोय ना त्याला?
हो, त्रास होतो मान्य आहे, पण ते
बर, बसतो का ट्रॅव्हलिंगमध्ये का नाही?
नाही, ट्रॅव्हलिंगमध्ये बसत नाही बैल.
मग बघ आता एवढ्या वेळ उभं राहून इकडे येणं पळणं, त्यामुळे कुठेतरी बैलाचा कस जादा लागतोय.
होय, थकतो तो.
ह्याच्यावर काय पुढं उपाय काढणार आहे?
चाललं नियोजन इथं ठेवायचं.
नियोजन चाललंय.
होय.
बरं, आता ज्यावेळेस पहिल्यांदा गुलालात राहिलेला त्यावेळेस मी एक मुलाखत, एक छोटीशी मुलाखत घेतलेली.
होय.
इथं गुलाल भेटल्यानंतर काय काय बदल झाला, कशा पद्धतीनं काय काय गोष्टी तुमच्या इकडं प्रतिक्रिया कशा आल्या ते सांगा पहिल्यांदा.
हो, पैरे भेटायला लागले. आमच्या इकडं चांगल्या प्रतिक्रिया आल्या. ज्यांनी ज्यांनी आम्हाला नाकार दिला ते पण आज तयार झाले, आमच्या बैला थाकला.
होय.
होय, बैल पहिला पण पळायचा, गाडा बांधून पळायचा, तिथं पण गाडा बांधून आतनं शिवळ टाकून पळायला लागायचे, तरी समोरच्या बैलाला पळून देत नव्हता.
बर बर, तुम्ही काय करता? सोडा त्याला.
शेती करतो.
किती एकर आहे शेती?
शेती 5 एकर आहे.
5 एकर. कसं म्हणजे बागायती आहे का काय असतं तिथं?
बागायती शेती. टॅमॅटो, मिरची, हो, तरकारी.
तरकारी? सोडा त्याला, तर त्रास होत असेल तर.
धावल तो.
मारतोय तुम्हाला बी?
नाही नाही नाही, असं पळून आल्यावर धावतो.
हा, पळून आलं की हे करतोय, ॲग्रेसिव्ह आहे.
काय करू?
बर, किती लोकांची टीम असते आता?
आम्ही 3 लोक येतो फक्त.
फक्त 3 लोक?
3 लोक.
कसं काय हो 3 लोकात मग कसं काय सगळं गाडी पूर्ण करणं, सगळं देखभाल, गाडी पकडणं, पुढं कसं?
पकडणं होतं इथं नियोजन, पायऱ्यावाले करतात नियोजन.
पायरवाली करतात.
होय.
चालेल, पुन्हा धरलं तरी चालेल, कारण बैल थोडा व्यवस्थित मुलाखत घेऊन जाणार आणि थोडा मारतोय त्यामुळं. हां,
नाही.
बरं, आता जर कसं आहे माहिती आहे का, मला ही प्रकर्षानं सांगा. आता तुम्ही सांगितलं आम्ही 3च जण येतो, तर 3 जण आल्यामुळं तुम्ही म्हणता पैरेकरी करतात, पण काय काय वेळेस पैरेकऱ्यांनी नाही केलं तर कसं करता मग?
होय. होय. नाही, आमच्यात सुट्टी मेकर आहे.
एकच लागतो का सुट्टी मग?
एकच सुट्टी मेकर लागतो.
आणि पुढं धराय
पुढं जरायला सुट्टी मेकर लागतो फक्त त्याला, दोघं जण लागतो.
2? हो, बरं. आता मला मानसिकता सांगा, तिकडच्या बैलगाडी शर्यतीतील लोकांची मानसिकता आणि इकडच्या ते छकडीमधली मानसिकता काय आहे?
बैलगाडी तिकडली मानसिकता ही इकडली मानसिकतेपेक्षा थोडी वेगळी.
कशी वेगळी आहे, काय कशी आहे मला सांगा ना, कशी वेगळी, काय वेगळं आहे?
तिकडं घोड्या बैलात पळतो.
हा, ती झाली शर्यत प्रकार नाही म्हणत, मानसिकता.
हां हां, मानसिकता दृष्टिकोन वेगळाच आहे तिकडं बघण्याचा, इकडं चांगला दृष्टिकोन वाटतोय.
हो, आणि इकडं चांगलं आहे.
होय.
बरं, आता दिवाण्या तर पळतोय, अजून आहे का कुठली दावणीला बैल?
हां, नाही, शेजारी आहे आमच्या.
होय.
होय.
मग ती का आणणार पळावाय?
होय, आणणार ना.
ज्यावेळेस एवढा लांब जाता त्यावेळेस पूर्ण कामधंदा बंद, मग घरची काय म्हणते ती?
होय. होय. घरचे काय नाही, नंदी पळतोय आता, त्याच्यामुळं सांभाळून घेते घरचे.
बर, घरच्या ह्या नादाला काय कशा पद्धतीनं बघतात? कारण कसं 2 दिवस 3 दिवस तुमचं हे पूर्ण जाणार, यश प्रत्येक वेळेस येईल असं नाही, कसं बघतात?
हं. पूर्ण जाणार. हे नाही, हे काही चांगला नाद नाही म्हणते.
चांगला नाद नाही.
हो.
बर, काय म्हणते ती? दुसरं बघा काहीतरी.
हो, पण पहिल्यापासून पाचवीत असल्यापासून नाद लागलेला आहे. पहिले पण बैल पळायची.
होय.
होय. पहिले ठाणे वाघबीलवाल्याकडं विक्रम बैल म्हणून पळायचा, तो पण एक नंबर पळायचा. नंतर संतोष मांडेकरला दिलेला खजिन्या, तो पण एक नंबर पळायचा.
बरं, हे दिवाने नाव कसं सुचलं?
दिवाण्या नाव हे जगावेगळं करायचं होतं.
दिवाण्या म्हणजे बैलाचं दिवाण असतं, पण हे दिवाण्या.
होय. होय. होय.
बर, जगा वेगळं नाव ठेवायचं होतं.
होय.
बैल बिनजोडला वगैरे पळालाय का?
नाही, बिनजोड पळवायचंच नाही.
पळवायचंच नाही, कारण
नाही, तो समोरच्या बैलाला पळूनच देत नाही बिनजोडमध्ये.
नाही असं ना, बाकी बैल पळणार की असं कसं म्हणतात? बरं, कुठल्या बरोबर बैलाबरोबर पळायचे तुम्हाला म्हणजे आवडेल असे चांगली गाडी पळेल दिवाण्याची, अशी कुठली बैल आहेत?
आमच्या इकडला छत्रपती संभाजीनगरचा लखन.
लखन.
होय.
अजून?
आणि चिमण्या.
चिमण्या. मग ते तिकडं तुम्ही बोला की म्हणा पळू का नाही?
नाही, त्यांचे पहिरे ठरलेले असतात.
हां, बरं. अजून कुठल्या बैलावर पळायचे? दोन तर सांगितलं.
नाही, हे दोनच बैलांबरोबर पळण्याची इच्छा आहे.
बरं, मग आता समजा एका गरीब व्यक्ती आहे, त्यांनी तुम्हाला बैल मागितलं,
हां, मग देणार त्यांना बैल.
पैसे देऊन
नाही, तसाच बैल देणार.
तसाच देणार?
होय.
बरं, काय बघणार बैल देताना?
फक्त बैलाबरोबर पळायला पाहिजे.
बरं बरं बरं, बघा कॅमेरा समोर बोलताय.
होय.
आता दिवाण्यात एक वैशिष्ट्य म्हणजे मी बघितलेलं, बैल आता एकदम ठाम पळणार तर आहे, पण तुझं तोंडाला स्पीड जबरदस्त आहे.
होय.
जसं जसं अर्ध्यापर्यंत लय पळतो, तोंडाला कमालीचं स्पीड,
होय. होय. तो पहिल्यापासून घोड्याला सुद्धा त्याचा पदर राहतो घोड्याला, तो पदर कधीच टाईट होऊनच देत नाही त्याचा घोड्याचा.
तोंडाला चांगलं स्पीड आहे.
होय.
आणि तसा चौसा म्हणजे जास्त वय नाही.
हो, 3-3.5 वर्षाचा.
होय. काय सांगाल अजून ह्या बैलाविषयी, की ह्या बैलानं माझ्या आयुष्यात हे हे बदल केले, नाव तर केलं, पण अजून काय काय बदल केले?
नाव तर ज्यांनी ज्यांनी आपल्याला हे ते केलं ते बैलामुळं आपल्याला ते झालं.
ज्यांनी ज्यांनी नावं ठेवली ते लोक चांगली म्हणायला लागली.
या चांगले म्हणायला लागले. होय.
गावाकडे कशा पद्धतीनं म्हणजे चर्चा होती, कसं एखाद्या मोठ्या मैदानात इथं महाराष्ट्रातील बैल येतात आणि त्यात छोट्याशा गावातलं तुमचं सिन्नर तालुक्यातलं गाव आहे nashik जिल्ह्यात, एवढं लांबून येऊन इथं नाव चमकलं जातं, गावात काय चर्चा होती,
नंबर. हो, चांगली चर्चा होत नाही, गावचं नाव काढतो बैल.
काय म्हणता? हां, मग गावची सगळी येत नाहीत का बघायला, का लिमिटेडच असतात?
लिमिटेडच असतात.
हां, होय, कुठली कुठली नावं सांगा.
गावात भरपूर बैल पळतात. होय. संभा पळतो, रायफल पळते, अजून भरपूर बैल आहे असे. हो हो.
भरपूर बैल आहेत. बरं, हां हां,
ते आमच्या अगोदर यायचे इथं, पायऱ्यामुळं ते पण तसेच थांबलेले.
होय. डावीनं पळावला कधी?
नाही,
बरं, कधीच पळावलं नाही?
कधीच नाही पळवलं.
एकदा पळवून बघा कसा पळतोय बघा एकदा, कारण काय चारही खांदी दोन्ही खांदी बैल पळणं म्हणजे तुम्हाला अनेक दारं उघडतात पायऱ्यासाठी.
होय चालेल. हां, पायऱ्यासाठी बरोबर आहे.
आता जाता जाता सांगा की कसं पुढचं नियोजन असणार आहे, म्हणजे आगामी काळात आता खूप पेडगावसारखं मोठं मैदान येतात, खूप मोठी मैदान येतात, कशा पद्धतीनं नियोजन करणार आहे?
नियोजन चांगलंच करून.
चांगलंच करू.
होय.
बरं, दूरकरी कोण असतं?
दुरकरी रवी सदगे, दुरकरी विठ्ठल नानांनी आज गाडी हाकलली.
हां हां हां, पण नेहमी कोण असतं
हां, नेहमी आता पायऱ्या भेटेल, पायऱ्यावाल्याचा दूरकरी असतो ड्रायव्हर.
दूरकरी? म्हणजे ड्रायव्हर, पैरी करायचा.
हो होय.
चालेल, जास्त वेळ घेत नाही.
नाही.
एक चांगला पळणारा बैल दिवाण्या, दिवाना कुठला बैल आहे आणि तुमचं नाव सांगा.
मी शरद रामभाऊ कडबाने, सिन्नर मो.
बरं, शरीर जमतेमच आहे हो तसं?
हो, शरीर शरीर अशीच पाहिजे बैला, पळणाऱ्या बैलांची.
हां, बरं, कारण जास्त अशी हेवी नाही किंवा जास्त अगदी कमजोर बी नाही, एक मीडियम पद्धतीनं.
हां, मीडियम पद्धतीने पाहिजे.
चालेल चालेल, चला, एक चांगला पळणारा बैल आणि एक नवीन नावारूपाला आत्ता येतोय बैल दिवाण्या. बऱ्याचशा लोकांची इच्छा होती की ह्या बैलाची मुलाखत घ्यावी. नवीन बैल येतोय आणि चांगल्या पद्धतीनं पळतोय म्हणून एक पाठिंबा द्यावा म्हणून आपण ही या बैलाला आपण थोडं मुलाखतीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. चांगला बैल पळतोय. जाता जाता काय सांगाल, बैलगाडा कसं क्षेत्र आहे इकडचं?
बैलगाडा चांगलं क्षेत्र आहे, पण ते पैशावाल्यांचं आहे.
पैसेवाल्यांचं आहे.
होय.
तुम्हाला किती खर्च होतोय तिकडून याला?
20,000 खर्च येतो दर आट्याला.
टेम्पो भाडं?
टेम्पो भाडं घरचाच.
टेम्पो तुमचा घरचा आहे का?
नाही नाही, टेम्पो भाड्यानं.
होय.
होय.
तर एवढं सगळं 20,000 जर यश भेटलं तर बरं, मग अपयश आलं तर 20,000
बरं वाटतं. काय काय नाही, चालूच असतं, चालूच असतं ते.
चालत असतं का? काय शिकवतं अपयश?
अपयश यशाची पहिली पायरी असते.
पण ती पायऱ्या संपल्या पाहिजेत ना, काय काहींचं अपयश येत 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 राहतं.
असं नाही नाही, आपल्या बैलाचं तसं नसतं. तो फक्त फॉलो होऊनच गाडी मार खाते झाली तर, नाही तर तो अपराजित नाही.
चालेल, चला. अपयश यशाची पहिली पायरी आहे आणि यश मिळवतोय दिवाण्या, nashikचा divanya. धन्यवाद.